माझे नाव शरण्या हर्षद बर्वे, इयत्ता सातवी अ. आज माझा इयत्ता सातवी अ चा वर्ग तुमच्यासमोर एक संवाद नाटिका सादर करीत आहे. या नाटकात एकूण सात पात्रे आहेत. या पात्रात सूत्रधार म्हणजे मी, जिजामाता म्हणजे मृणाली, गावकरी म्हणजे अस्मी, मावळीण म्हणजे भक्ती, इतर राज्यातील रहिवासी म्हणजे समिधा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे यश आणि शत्रूचा सरदार म्हणजे आरुष. दृश्य एक, प्रस्तावना. इतिहासात अनेक राजे होऊन गेले, परंतु ज्यांच्या विचाराने माणूस घडतो, ज्यांच्या नावात स्वाभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं स्वराज्य तलवारीवर नव्हे तर नीती, न्याय आणि माणुसकीवर उभं होतं. चला तर पाहूया शिवरायांची शिकवण. दृश्य दोन, जिजामाता आणि शिवराजी शिवाजी महाराज.
शिवबा, राजा म्हणजे फक्त राज्य जिंकणं नाही, तर राजा म्हणजे जनतेच्या मनातलं दुःख ओळखणारा आणि स्वतःपेक्षा जनतेचं दुःख सुख यांना मोठं मानणारा असतो. तो न्यायासाठी कोणत्याही शक्तीसमोर न डगमगता उभा राहतो.
आईसाहेब, तुमची शिकवण हेच माझं हेच माझं बळ आहे. माझं स्वराज्य असं असेल जिथे स्त्रिया सुरक्षित असतील, माणसाला सन्मान मिळेल व गरिबाला न्याय मिळेल.
दृश्य हॅलो हॅलो दृश्य तीन, गावकऱ्याची तक्रार.
मुजरा महाराज, मी आपल्या गावातील श शमी. महाराज, तुमच्या कृपेने आज सर्वच स्वराज्याचं राजकारण सुरळीतपणे चालू आहे. पण फुलाला लागलेल्या किड्याप्रमाणे शत्रू स्वराज्यात घुसून नासधूस करत आहे. महाराज, तुम्हीच यावर काहीतरी करा.
घाबरू नका. जो स्वराज्याला त्रास देईल तो माझा शत्रू, तो रयतेचा शत्रू आहे व तुमचीही जबाबदारी माझ्यावरच आहे.
दृश्य चार, शिवाजी महाराज आणि मावळे.
स्वराज्य सेविकांनो आणि मावळ्यांनो, लक्षात ठेवा, आपण जरी युद्ध करत असलो तरी आपण माणुसकी सोडायची नाही. स्त्री, वृद्ध, बालक यांचा सन्मान राखायचा.
राजा, तुम्ही फक्त तुम्ही फक्त आज्ञा द्या. तुमचे शब्द हेच आमचे शस्त्र आहे. त्यांच्या सैन्याला असे भय देऊ की अंधारात सुद्धा त्यांना मावळेच दिसतील, अग्नीत स्वराज्य दिसेल आणि जर वेळ आलीच तर रक्ताच्या नद्या सुद्धा वाहू शकतो.
दृश्य पाच, शत्रूंचा सरदार.
शिवाजी महाराज तलवारीपेक्षा विचाराने जिंकतात, म्हणूनच शिवाजी महाराज सगळ्यांचे लाडके आहेत. आजही शिवाजी महा आज शिवाजी महाराज बोलून जिंक विचारांनी जिंकतात. म्हणजेच जे स्त्रियांना स्त्रियांचा आदर करतात, स्त्रियांना आदर करतात व इतर कामे देखील.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ स्वराज्याचे राजे नाही, तर ते आमच्या अंतःकरणाचे राजे आहेत. श- ज- ते- छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण जगाला एका आदर्श राजाचे उदाहरण आहे. आज तुम्ही अभिमानाने म्हणू शकता की तुम्ही हिंदू आहात, हे त्यांच्यामुळेच. जा जाती, धर्म, लिंग, उच्च नीच या अशी ही असमानता त्यांनी कधीही पत्करली नाही. केवळ पत्करली नाही तर त्यांनी याचा विरोधही केला. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, धन्य आहात तुम्ही शिवराय, धन्य.
शक्तीपेक्षा नीती मोठी असते. जो न्यायाने वागतो तोच खरा विजेता असतो. अन्यायाचा मार्ग सोडा.
दृश्य दृश्य सहा, समारोप. शिवरायांनी आपल्याला राज्य कसं करायचं ते नाही, तर जीवन कसं जगायचं ते शिकवलं.
माझी शिकवण एवढीच, चांगला नागरिक बना, चांगला माणूस बना व देशावर मनापासून प्रेम करा.
चला तर मग शिवरायांची शिकवण आपण आचरणात आणू. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.